नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर अशा महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये कालपासून जमा होण्यास सुरू झालेले आहेत. आता जर तुमच्या खात्यावरती हे पैसे आलेले नसतील तर एक समजून घ्या की आपल्या बँक खात्याला आधार लिंक नाही. आता आधार लिंक जर नसेल तर आधार लिंक तुम्हाला करून घ्यायचं आहे. कधीपासून तुम्ही आधार लिंक केलं पाहिजे हे समजून घ्या. 17 ऑगस्टपर्यंत वाट पहा. 17 ऑगस्ट किंवा 18 ऑगस्टला जर तुमच्या खात्यावरती हे पैसे आले नाही तर कन्फर्म समजून घ्यायचा की आपल्या बँक खात्याला आधार लिंक नाही. जोपर्यंत तुम्ही आधार लिंक करणार नाही तोपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यावरती येणार नाहीत, कारण सर्व पैसे DBT अंतर्गत हे ट्रान्सफर केले जात आहेत. म्हणून DBTला तुमचं खातं लिंक असणं आवश्यक आहे, म्हणजे NPCIला लिंक असणं आवश्यक आहे. DBTला जर तुमचं खातं लिंक असेल तर तुमच्या खात्यावरती हे पैसे कन्फर्म येणार आहेत. जोपर्यंत तुम्ही आधार लिंक करणार नाही तोपर्यंत तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार नाहीत. आता 31 ऑगस्ट असेल किंवा त्यानंतर 18 तारीख असेल, 19 तारीख असेल, 20 तारीख असेल, यानंतर जर तुम्ही आधार लिंक केलात, जेव्हा तुमचा आधार लिंक होईल, आधार लिंक झाल्याच्या नंतर जवळपास 72 तासाच्या आत तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी ज्या ज्या लाभार्थ्यांनी आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केला आहे, खात्यावरती पैसे आलेले नाही आहेत, तर 17 तारखेच्या नंतर तुम्ही तुमच्या खात्याला आधार लिंक करू शकता. आधार लिंक तुमच्या खात्याला आहे का नाही हे कशा पद्धतीनं पाहावा या संदर्भातील पूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी घेतलेला आहे. ज्यांनी ज्यांनी पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या. या व्हिडिओच्या एंडमध्ये तो व्हिडिओ मी लावेन, या व्हिडिओच्या शेवटी त्यांनी त्यावरती क्लिक करून पूर्ण माहितीचा व्हिडिओ पाहू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जर तुमच्या खात्यावरती आज पैसे आलेले नसतील, काल पैसे आलेले नसतील किंवा उद्या जर पैसे आलेले नसतील, 17 ऑगस्ट नंतर म्हणजे 18 तारखेला जर तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा झाले नाही तर तुम्ही 19 तारखेला तुमच्या बँकेला आधार लिंक करून घेऊ शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.